कराड अडकला, आता त्याचा बॉस मुंडे अडकायचा बाकी आहे. धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडचे बॉस आहे हे सिद्ध झालं आहे. वाल्मिक कराड वर मोक्का लावला तर धनंजय मुंडेंवर पण मोक्का लावा असं निखिल वागळे म्हणाले. धनंजय मुंडे जर मंत्रिपदावर असेल तर ते तपासात ढवळाढवळ करू शकतात. धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस का करत आहे याचं कारण मुंडे आणि फडणवीस हे जुने मित्र आहे. ही मैत्री पहाटेच्या शपथविधीला आणि राष्ट्रवादी फोडायला कामाला आली. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांवर धनंजय मुंडेंनी उपकार करून ठेवले आहे. म्हणून त्यांना वाचवलं जातंय का हा खरा प्रश्न आहे.
प्रश्न हा विचारला जातोय, परळीपासून मुंबईपर्यंत प्रश्न हा विचारला जातोय की वाल्मिक कराडला मकोका लावला, इतर 8 आरोपींनाही मकोका लावण्यात आलेला आहे, हे खरं आहे, पण या गुन्हेगारी टोळीचा जो बॉस आहे तो अजून मोकळाच आहे. जर त्याला मोकळा ठेवलं तर तो या तपासामध्ये ढवळाढवळ करू शकतो. मग या बॉसवर कारवाई कधी होणार आहे? आणि या गुन्हेगारी टोळीचा बॉस किंवा आकाचा आका कोण आहे हे मी तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. धनंजय मुंडे हे आकाचे आका आहेत असं भाजपचे आमदार सुरेश धस यांनी यापूर्वीच जाहीरपणे सांगितलेलं आहे. या आकाच्या आकावर कारवाई कधी होणार आहे की फक्त वाल्मिक कराड आणि त्यांच्या साथीदारांना बळी दिलं जाणार आहे? धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी चोहो बाजूनी दबाव वाढतोय, तरी सुद्धा अजित पवारांनी अजून काही निर्णय घेतलेला नाहीये. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना निर्णय घ्यायला भाग पाडलेला नाहीये. पण धनंजय मुंडे अजित पवारांना भेटले आणि थेट परळीला रवाना झाले. बघा, आजपर्यंत हे प्रकरण सुरू झाल्यापासून, वाल्मिक कराड शरण आल्यापासून धनंजय मुंडे परळीच्या वाटेला गेले नव्हते. पण काल आता वाल्मिक कराडला मकोका लागल्यावर धनंजय मुंडे अजित पवारांशी बोलून परळीला गेले. अजित पवारांनी त्यांना आपल्या मनात काय आहे याची कल्पना दिली असावी. राजीनाम्याबाबत काय होणार ही कल्पना निश्चितपणे दिली नसेल, पण अजित पवारांनी धनंजय मुंडे परळीच्या रस्त्याला लागताच एक महत्त्वाचा निर्णय घेतला आणि त्यांनी बीड जिल्ह्यातली राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणी बरखास्त करून टाकली. राष्ट्रवादी काँग्रेसची सर्वच्या सर्व कार्यकारिणी बरखास्त करावी आणि त्या ठिकाणी नवे लोक नेमावेत. आता या नव्या लोकांमध्ये धनंजय मुंडेंचे समर्थक किती आहेत हे तपासावं लागेल, पण बरखास्त केलेल्या कार्यकारिणीमध्ये धनंजय मुंडेंचं बहुमत होतं याविषयी काही शंका नाही. परळची राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे धनंजय मुंडेंचाच पक्ष आहे, तो अजित पवारांचा पक्ष नाही आहे हे लक्षात घ्या. गोपीनाथ मुंडे धनंजय मुंडेंना आपला वारसदार मानत होते. धनंजय मुंडेंवरही त्यांचा विश्वास होता. धनंजय मुंडे आपली गादी पुढे चालवतील असं त्यांना वाटत होतं. पण 2009 पर्यंत हा विश्वास तुटला, कारण धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंना भाजपमध्ये राहूनच आव्हान द्यायला लागले. परळी नगरपालिकेमध्ये गोपीनाथ मुंडेंचं पॅनल हरवण्यात धनंजय मुंडेंनी मोठी भूमिका पार पडली आणि गोपीनाथ मुंडेंचा उमेदवार पडला नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये. हा गोपीनाथ मुंडेंना मोठा धक्का होता. 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये गोपीनाथ मुंडे यांनी पंकजा मुंडेंना तिकीट दिलं आणि तिथे धनंजय मुंडेंचं डोकं फिरलं, ते वेगळे व्हायला लागले. त्यांच्या आधी त्यांचे वडील पंडित अण्णा मुंडे गोपीनाथ मुंडेंपासून वेगळे झाले आणि पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जर कोण गेलं असेल तर ते पंडित अण्णा मुंडे गेले, हे लक्षात घ्या. मग नंतर 2014 निवडणुकीच्या पूर्वी वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचे उजवे हात सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे व्यावसायिक संबंध आहेत हे प्रसिद्ध झालेलं आहे. ते बिझनेस पार्टनर आहेत याचेही पुरावे समोर आलेले आहेत. पालकमंत्री असताना धनंजय मुंडे वाल्मिक कराडच सर्व कारभार करत होते हेही स्पष्ट झालेलं आहे. तिथे जो ॲश माफिया आहे, परळी थर्मल पॉवर स्टेशनची जी राख निर्माण होते ती राख बेकायदेशीररित्या विकली जाते. तो ॲश माफिया, तो राख माफिया आणि कोळशाची बेकायदेशीर वाहतूक करणारे जे कंत्राटदार आहेत त्यांचं नेतृत्व हे वाल्मिक कराडच करतात हेही सगळ्यांना माहिती आहे. वाल्मिक कराडांना मकोका लावल्यावर धनंजय मुंडे जर परळीत गेले तर तपासावर परिणाम होणार नाही का, हा माझा प्रश्न, हा माझा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण ते सरकारमध्ये मंत्री आहेत, आपल्या मंत्रिपदाचा वापर करून ते या प्रकरणात हस्तक्षेप करू शकतात, हा धोका लक्षात घेतला पाहिजे. हा धोका न्यायालयाच्या सुद्धा लक्षात आणून दिला पाहिजे पोलिसांनी. म्हणून धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवणं अत्यंत धोकादायक आहे. धनंजय मुंडे हे पार्टनर इन क्राईम आहे ते लक्षात घ्या. ते या गुन्हेगारी कृत्यामध्ये भागीदार आहेत आणि जर मकोका हा कायदा संघटित गुन्हेगारी विरुद्ध असेल तर या संघटित गुन्हेगारीच्या माफियाचे सूत्रधार, माफियाचे मोरके, माफियाचे बॉस धनंजय मुंडे आहेत आणि अजून ते मोकळे आहेत. हा धोकादायक प्रकार आहे लक्षात घ्या.
माझा प्रश्न असा आहे की धनंजय मुंडेंना इतकं वाचवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार का करतायत? देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेंचे संबंध धनंजय मुंडे हे भारतीय जनता युवा मोर्चात असल्यापासून आहेत. गोपीनाथ मुंडेंनी राजकीय कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना खूप प्रोत्साहन दिलं आणि त्यांना खूप मदत केलेली आहे पुढे यायला. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते झाले भाजपमध्ये असताना, त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ नेते असून सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना संधी मिळाली, याचं कारण गोपीनाथ मुंडे आहे. आणि गोपीनाथ मुंडेंचा देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास बसावा म्हणून मोठं काम त्या काळामध्ये धनंजय मुंडेंनी केलेलं आहे, लक्षात घ्या. ही जुनी दोस्ती आहे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची, ती आज झालेली नाहीये. आणि ही दोस्ती सुद्धा कामाला आली देवेंद्र फडणवीस यांच्या महाविकास आघाडीचं सरकार बनलं त्या काळामध्ये, ते सरकार बनायच्या आधी सुद्धा. म्हणून धनंजय मुंडे हे अजित पवारांना देवेंद्र फडणवीस यांच्याकडे घेऊन गेले आणि जो फसला पण झाला तो पहाटेचा शपथविधी, त्याच्यामध्ये धनंजय मुंडेंची मोठी भूमिका आहे. अशा प्रकारे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर जणू उपकारच करून ठेवलेले आहेत धनंजय मुंडेंनी, म्हणून त्यांना वाचवलं जात आहे का, हा खरा प्रश्न आहे. गंमत बघा, हा जो मकोका कायदा आहे तो गोपीनाथ मुंडे गृहमंत्री असतानाच्या काळात बनवला गेला, तो मंजूर झाला ते विधेयक मकोकाचं आणि मग तो कायदा बनला. तोच मकोका आता गोपीनाथ मुंडेंच्या अनुयायांवर, समर्थकांवर लावला जातो. एकेकाळी गोपीनाथ मुंडे हे हितेंद्र ठाकूर पप्पू कलानीच्या विरोधात राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाविरुद्ध बोलत होते, त्यांचीच परळी आता राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाला बळी पडलेली आहे आणि त्यांचाच मकोका त्यांच्याच लोकांविरुद्ध वापरला जातोय. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं, हा काळाने उगवलेला सूड आहे. माझा मुद्दा असा आहे की अजित पवारांनाही त्यांनी मदत केलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये धनंजय मुंडेंना एवढी प्रतिष्ठा का मिळाली? कारण अजित पवार आणि भाजपचं सूत जमवायला, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची दोस्ती घट्ट व्हायला धनंजय मुंडेंनी बरंच काम केलेलं आहे. माझं म्हणणं आहे की या उपकाराच्या ओझ्याखाली असल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार धनंजय मुंडेंना वाचवत आहेत का, मला माहीत नाही. SITच्या चौकशीत कधीतरी धनंजय मुंडेंचं नाव येणारच आहे.
जर हा वाल्मिक कराड आहे, त्याला जी आता पोलीस अत्यंत सौम्यपणे वागणूक देत आहेत, तो मोठा प्रतिष्ठित राजकीय नेता, राष्ट्रपुरुष असल्यासारखं त्याच्याशी वागतायत, मऊपणे बोलतायत, मऊपणे वागतायत, ते जरा कठोरपणे वागायला लागले तर वाल्मिक कराड सगळं घडाघडा बोलेल आणि मग त्यामध्ये धनंजय मुंडेंचा रोल काय आहे हे स्पष्ट होईल. आतापर्यंत जे काय इन्व्हेस्टिगेशन चाललेलं आहे ना, जी उलट तपासणी चाललेली आहे, ती फार सौम्यपणे चाललेली आहे. पोलिसांनी आपल्या नेहमीच्या मार्गांचा वापर अजून केलेला नाहीये, पण राजकीय आदेश आला की तुम्ही यांच्याकडून सगळं घडाघडा बोलून घ्या तर पोलीस तेही करू शकतात, हे लक्षात घ्या. काय सांगितलं बघा सरकारी वकिलांनी, बाळासाहेब कोल्हेंनी मकोका कोर्टाला, त्यांनी असं सांगितलं की एक तर पहिला मुद्दा, खुनाच्या कटामध्ये या वाल्मिक कराडचा स्पष्ट सहभाग आहे म्हणून आम्ही त्याच्यावर मकोका लावत आहोत, हे कोर्टापुढे स्पष्ट करण्यात आलं. खून आणि खंडणी किंवा खंडणी, अपहरण आणि खून या वेगवेगळ्या गोष्टी नाहीत. खंडणी न मिळाल्यामुळेच हा खून करण्यात आलाय असंही कोर्टाला आज स्पष्टपणे सांगण्यात आलं, हे लक्षात घ्या. हा खूप महत्त्वाचा फरक आहे. वाल्मिक कराडवर कालपर्यंत खुनाचा गुन्हा नव्हता, पण आज तो खुनाच्या कटात सहभागी आहे म्हणून आम्ही मकोका लावतोय असं सरकारने SITने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर या गुन्हेगारी टोळीमध्ये तो सहभागी आहे, किंबहुना या टोळीचा म्होरक्या तो आहे असंही SITने म्हणजे सरकारी वकिलांनी कोर्टाला सांगितलं. काय काय दावे केले SITने लक्षात घ्या. त्यांनी असं सांगितलं, आम्हाला जे CDR उपलब्ध झालेले आहेत, call detail records, phone call, त्यांच्या मोबाईलवरून जे फोन गेले त्याचे रेकॉर्ड्स जे आम्हाला मिळालेले आहेत, त्यावरून जेव्हा संतोष देशमुखचं अपहरण झालं 3-3:30च्या सुमाराला 9 डिसेंबरला दुपारी, 9 डिसेंबर दुपारी 3-3:30च्या सुमाराला अपहरण झालं, तेव्हा सुदर्शन घुले किंवा विष्णू साठे यांनी वाल्मिक कराडशी बोलणं केलं होतं, त्यांचे फोन झाले होते, याचे रेकॉर्ड उपलब्ध आहेत. एका व्यक्तीचं तुम्ही अपहरण करताय, त्यानंतर त्याला मारहाण करताय, त्याचे काही आदेश निर्देश त्यांनी वाल्मिक कराडकडून घेतले का, याचा तपास आम्हाला करायचा आहे असं कोर्टामध्ये सांगण्यात आलं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी अपहरण झालं त्यावेळी या लोकांचं फोनवर बोलणं झालं होतं, याचे कॉल रेकॉर्ड्स उपलब्ध आहेत हे कोर्टाला पहिल्यांदाच सांगण्यात आलं. मकोका लावला म्हणजे 6 महिने यांना बेल मिळणार नाही या गैरसमजात राहू नका. दरवेळेला कोर्टापुढे सज्जड पुरावे ठेवावे लागणार तरच हा जो मकोका आहे तो टिकू शकेल हे लक्षात घ्या. आणि वरची कोर्ट सुद्धा आहे, तिथे सुद्धा जे आरोपी आहेत ते आव्हान देऊ शकतात. हे कोर्टामध्ये झालेलं आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड अडकलेला आहे मकोकामध्ये, त्याचे 8 सहकारी अडकलेले आहेत. आता अडकायचे बाकी आहेत ते फक्त माफियाचे बॉस धनंजय मुंडे. फडणवीस आणि अजित पवारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही ठेवा त्यांना तुमच्या सरकारमध्ये, संरक्षण द्या त्यांना. हा माफियाचा बॉस आहे हे महाराष्ट्राला कळलेलं आहे, परळी माफियाचा. मुळामध्ये तुमचं कर्तव्य हे आहे की तुम्ही विधानसभेत जे कबूल केलं की आम्ही ज्युडिशियल इन्क्वायरी करू, ते करून परळीतला हा जो माफिया आहे तो उद्ध्वस्त केला पाहिजे. ते तुम्ही करतच नाही आहात. संतोष देशमुखच्या प्रकरणावर सगळा फोकस आहे, ठीक आहे, तो आत्ता राहील, पण पुढे तुम्ही परळीचा माफिया जर उद्ध्वस्त करणार असाल तर सुरुवात धनंजय मुंडेपासून करायला पाहिजे. फडणवीसांना माझं सांगणं आहे, विसरा तुमची मैत्री, विसरा गोपीनाथ मुंडेंनी तुमच्यावर उपकार केले. अजित पवारांनाही माझं सांगणं आहे, धनंजय मुंडेंनी तुमच्यासाठी काय केलं हे विसरा. करुणा शर्मा प्रकरणात तुम्ही त्यांना वाचवलेलं आहे हेही लक्षात ठेवा. धनंजय मुंडेंच्या भानगडी काय केवळ आर्थिक नाहीत, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. आणि वाल्मिक कराड हा छोटा धनंजय मुंडेच आहे हे विसरू नका. तुम्ही वाल्मिक कराडला मकोका लावलात म्हणजे धनंजय मुंडेंच्या छोट्या रूपाला मकोका लावलेला आहे. धनंजय मुंडे अजून बाकी आहे. माझं तर म्हणणं आहे त्यांना सहआरोपीच करायला पाहिजे. मी रोज हे सांगतोय, जर खंडणीच्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा हात आहे आणि असणारच तो, वाल्मिक कराड खंडणी कोणासाठी गोळा करत होता? तो स्वतःसाठी गोळा करत होता. वाल्मिक कराडने एवढी सगळी संपत्ती जमावली, त्याच्या नावावर किती आहे हे अजून तपशील बाहेर आलेला नाही, कारण त्यांची खाती गोठून सुद्धा आपल्याला सरकारने पुढचं काही सांगितलेलं नाही आहे. पण त्याने जी संपत्ती आपल्या नावावर ठेवली ती त्याची होती की बेनामी होती याचाही शोध घेतला पाहिजे. बेनामी असेल तर कुणाची होती? खरं तर यामध्ये ईडीने आलं पाहिजे, सीबीआयने आलं पाहिजे, पण शेवटी ईडी सीबीआय सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवावा अशी त्यांची लायकी नाही, कारण ते गृह खात्याच्या म्हणजे अमित शहाच्या हाताखाली आहे. अमित शहाना जर धनंजय मुंडेला वाचवायचं असेल तर ते तिथेही गोळ घालून ठेवते.
मला एवढंच सांगायचं आहे फडणवीस आणि अजित पवारांना, तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातून उतरलेले आहात, कारण तुम्ही एका माफियाच्या बॉसला वाचवत आहात हे लक्षात घ्या. धनंजय मुंडे परळीत गेलेले आहेत. परळीत त्यांनी पुराव्याशी छेडछाड केली तर ती जबाबदारी फडणवीस आणि अजित पवार यांच्यावर राहील. या केसमध्ये धनंजय मुंडे बाहेर असल्यामुळे काही गडबड झाली तर ती फडणवीस सरकारची जबाबदारी राहील.